सादर नमस्कार. मी किरण संगवई. संस्कृत संस्कृती संवर्धन या कार्यक्रमाअंतर्गत मी पंचम गटातून सहभाग घेत आहे. माझे श्लोक अन्योक्ती या प्रकारात येतात. अन्योक्ती म्हणजे ज्याला उद्देशून बोलायचं असेल, सांगायचं असेल, त्याला प्रत्यक्षपणे न सांगता दुसऱ्यास सांगणे हा या काव्यप्रकाराचे वैशिष्ट्य आहे. माझा पहिला श्लोक: वितरवारिदवारिदवातुरे चिरपिपासित चातक पोतके, प्रचलिते मरुतिक्षणमन्यथा क्वच भवान क्व पयः क्वच चातकः। कवी म्हणतात, हे वारिद म्हणजे वारी पाणी धारण करणाऱ्या मेघा, तू आपल्या पाण्याचं वितरण कर. एक चिरपिपासित चातकाचं पिल्लू तुझ्या पाण्याची वाट पाहत आहे. हे जर तू आत्ता केलं नाहीस तर हा प्रचलित मरुती म्हणजे हा वाहणारा वारा तुला दूर कुठेतरी वाहत घेऊन जाईल आणि मग तू कुठे राहशील, तुझं पाणी कुठे राहील आणि हे चातकाचं पिल्लू कुठे राहील. याचा थोडक्यात अर्थ असा आहे की जेव्हा जेव्हा सत्कर्म करण्याची संधी मिळते तेव्हा ताबडतोब ते सत्कृत्य केलं पाहिजे, अन्यथा ती परिस्थिती बदलते आणि आपण ते करण्यास समर्थ राहत नाही. माझा दुसरा श्लोक: वास कांचन पंजरे नृपकरां भोजैस्तनु मार्जनम, भक्ष्यं स्वादुरसाल दाडिमफलं पेयं सुधाभं पयः। पाठः संसदि रामनाम सततं धीरस्य कीरस्य मे। हा हा हंत तथापि जन्म विटपि क्रोडं मनो धावती। हे शुकाला उद्देशून म्हटलेलं आहे. या शुकाचा वास कांचन पिंजऱ्यात आहे, सोन्याच्या पिंजऱ्यात आहे आणि नृपकरांनी, राजाच्या करकमलांनी त्याला स्नान घातलं जातं, भोजन दिलं जातं, स्वादिष्ट रसाळ डाळिंब फळ दिलं जातं, त्याच्या मनोरंजनाकरता रामनामाचा पाठ लावला जातो. पण तरीही या शुकाचं मन ज्या वृक्षावर त्याचा जन्म झाला आहे त्या वृक्षाकडे जाण्यासाठी तळमळत असतं, त्याच ठिकाणी ओढ घेत असतं.
याचा अर्थ असा आहे की पारतंत्र्यात मनुष्याला कितीही ऐशो आराम मिळाला, कितीही सुखसुविधा मिळाल्या, तरीही त्याचं मन अशांत असतं आणि तो आपल्या मायभूकडे जाण्यासाठी तळमळत असतो. याच अर्थाची एक असंच मराठी अन्योक्ती आहे. फळे मधुर खावया असती नित्य मेवेतसे, हिरे जडित पंजरी कनक पंजरी ही वसे. अहर्निश तथापि तो शुकमनात दुःखे झुरे, स्वतंत्र वनवृत्तीच्या घडी घडी सुखा ते स्मरे. स्वातंत्र्यासारखं सुख नाही. धन्यवाद.